सुशासन निर्देशांकात पर्यावरणामध्ये राज्यात SANGLI पहिल्या क्रमांकावर. सुशासन निर्देशांकात पर्यावरणात SANGLI जिल्हा राज्यात पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर द्वितीय तर सोलापूर जिल्हा तृतीय क्रमांकावर आहे. मुंबई शहर चौथ्या तर मुंबई उपनगर पाचव्या क्रमांकावर आहे. उर्वरित क्षेत्रात मात्र घसरण झाली असून येथील सुशासन समाधानकारक नसल्याचं दिसत आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी गुरुवारी मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात जिल्हा सुशासन निर्देशांक दोन हजार चोवीस या अहवालाचं प्रकाशन केलंय. राज्याची अर्थव्यवस्था एक कोटी डॉलर्स करण्याच्या दृष्टीने हा अहवाल महत्त्वाचा आहे. सर्वच जिल्ह्यांचा सुशासन निर्देशांक सुधारण्याची गरज आहे, असं फडणवीस यांनी म्हटलंय. प्रत्येक शहरातील is of living, राहण्यासाठी अनुकूल निश्चितीसाठी सुशासन निर्देशांक उपयुक्त ठरतो. कृषी आणि संबंधित क्षेत्रे, वाणिज्य व उद्योग, विकास बळ, मनुष्यबळ विकास, सार्वजनिक आरोग्य, पायाभूत सोयी सुविधा, सामाजिक विकास, आर्थिक प्रशासन, सुशासन, न्यायप्रणाली आणि सुरक्षा, पर्यावरण, लोककेंद्रित शासन या निकषानुसार शहरांची पाहणी करण्यात आली. यामध्ये SANGLI जिल्ह्याने पर्यावरण क्षेत्रात पहिला क्रमांक मिळवला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.